नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी आजपर्यंतची सर्वात मोठी खुशखबर समोर येत आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आपल्या चॅनलच्या मागील व्हिडिओमध्ये आपण माहिती दिल्याप्रमाणे केंद्र सरकारकडून त्यांच्या पुढील 19व्या हप्त्याचे वितरण हे याच जानेवारी महिन्यामध्ये करण्यामध्ये येणार असल्याची माहिती देण्यामध्ये आली होती. परंतु यावर अधिकृत असा कोणता शिक्कामोर्तब हा आतापर्यंत करण्यामध्ये आला नव्हता. पण काल राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी याच प्रश्नाचे सविस्तरपणे उत्तर दिले असून आता हा नेमका हप्ता या जानेवारी महिन्यामध्ये कधी मिळणार आहे व हप्ता लवकर देण्यामागे नेमके कारण काय आहे, चला तर मग आजच्या छोट्याशा व्हिडिओमध्ये सविस्तरपणे जाणून घेऊया. तर मग चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मग शेतकरी मित्रांनो, केंद्र सरकारच्या PM किसान योजनेचा मागील 18वा हप्ता हा 5 ऑक्टोबर 2024 रोजी देशभरामधील सर्व पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते वितरित करण्यामध्ये आला होता आणि हे तुम्हाला माहीतच आहे. परंतु या हप्त्यानंतर आता याच योजनेच्या पुढील 19व्या हप्त्याची ही देशभरामधील पात्र लाभार्थ्यांना आतुरता लागून आहे. तर मग या योजनेच्या हप्ता वितरणाच्या वेळापत्रकानुसार योजनेचा पुढील हप्ता हा येत्या फेब्रुवारी 2025 मध्ये वितरित करणे केंद्र सरकारला बंधनकारक असणार आहे. परंतु सध्या केंद्र सरकारकडून जाहीर करण्यामध्ये येत असलेल्या माहितीनुसार हा पुढील 19वा हप्ता फेब्रुवारी महिन्यामध्ये नव्हे तर जानेवारी महिन्यामध्ये वितरित करण्यामध्ये येऊ शकतो. परंतु शेतकरी मित्रांनो, यावर आतापर्यंत कोणतीच केंद्र सरकारकडून अधिकृत अशी माहिती जाहीर करण्यामध्ये आली नव्हती. परंतु याच योजनेच्या धर्तीवर महाराष्ट्र सरकारने सुरू केलेल्या नमो शेतकरी योजनेचा पुढील 6वा हप्ता राज्यामधील पात्र लाभार्थ्यांना कधीपर्यंत मिळेल असा प्रश्न राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना विचारला गेला असता त्यांनी याचे उत्तर देताना म्हटले आहे की आम्ही केंद्र सरकारच्या पुढील 19व्या हप्त्यासोबत नमो शेतकरी योजनेच्या पुढील 6व्या हप्त्याचे वितरण करण्याचे नियोजन केले असून तुम्हाला येत्या पुढील अवघ्या काही दिवसामध्ये हे दोनही हप्ते एकदाच तुमच्या बँक खात्यामध्ये मिळून जातील. तसेच हे हप्ते जानेवारी महिन्यामध्ये वितरित करण्याचे कारण असे आहे की जानेवारी महिन्यामध्ये प्रजासत्ताक दिन साजरा करण्यामध्ये येतो आणि या प्रजासत्ताक दिनाच्या औचित्यावर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या दोन्ही योजनांचे हप्ते वितरित केले तर यामुळे देशामधील आणि राज्यामधील या दोन्ही योजनेतील पात्र लाभार्थ्यांना मोठा दिलासा मिळेल आणि यामुळेच यावेळेस PM किसान योजनेचा हप्ता हा हप्ता वितरणाच्या वेळापत्रकानुसार थोडा लवकर वितरित करण्याचे नियोजन हे करण्यामध्ये येऊ शकते. अशा प्रकारची माहिती राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल जाहीर केली आहे. तर मग अशा प्रकारची एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशी अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिली आणि अशाच प्रकारच्या अपडेटसाठी कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओ देखील लाईक करा. धन्यवाद.